सर, काल शिरपूर तालुक्यातल्या पळसनेरजवळ आपण गोतस्करीच्या संदर्भात कारवाई केली आहे, काय अधिक माहिती?
काल एक अशी बातमी आली होती की पळसनेर गावाच्या सांगवीच्या पुढे मध्य प्रदेश बॉर्डरच्या इथे जंगल आहे. त्या जंगलाच्या नाल्याच्या मध्ये आतमध्ये जंगलामध्ये गायी काही बांधून ठेवलेल्या आहेत आणि त्या तस्करींसाठी मध्य प्रदेशमधून आणण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे आमची टीम आणि मी स्वतः तिथे गेलो असता तिथे त्या संबंध नाल्यामध्ये गायी बांधून ठेवण्यात आलेल्या होत्या. त्याच्यानंतर रात्रीच्या वेळेला जेव्हा आम्ही त्या गायी काढत होतो आणि त्यांना पांजरपोळामध्ये न्यायची प्रक्रिया चालू होती तेव्हा संबंधित गावामधून <clears throat> काही दगडफेक देखील झालेली आहे. त्याच्यामध्ये पोलीस कर्मचारी अथवा अधिकारी कोणीही इंज्युअर्ड नाही. एक प्रायव्हेट माणूस आहे, ड्रायव्हर होता आयचरचा, त्याला थोडासा मार लागलेला आहे, त्याला आता ॲडमिट करण्यात आलेला आहे आणि आम्ही संबंधित 7 लोकांवर याच्यामध्ये योग्य कलमान्वये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
सर, एकूण किती गुरं आपण हे केले?
जप्त केली?
सध्या एकूण 22 गुरं आपल्या ताब्यामध्ये आहेत आणि आत्ता देखील सकाळपासून संपूर्ण जंगल परिसरामध्ये अजून कुठले गोवंश जातीचे जनावर आहेत काय याची खात्री करण्यासाठी संपूर्ण जंगल आतामध्ये आपण शोधत आहोत.
सर, आपण ज्या 7 लोकांवर कारवाई केली आहे त्यांची ओळख पटली आहे?
अगदी नावानिशी आपण फिर्याद घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण 326, 143 आणि Maharashtra प्राणी संरक्षण अधिनियम याच्या 5 आणि 6 कलमान्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे.